नमस्कार, ठळक वार्तामध्ये आपले स्वागत आहे. बदलापूर पश्चिम येथील चिंतामणी चौकात अल्पवयीन मुलीची छेड काढल्याप्रकरणी बदलापूर पश्चिम पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली. दोन तरुण अल्पवयीन मुलींना पाहून हातवारे करत आणि घाणेरड्या शब्दांचा वापर गेल्या अनेक दिवसांपासून करत होते. जवळपास महिनाभरापासून हा प्रकार बदलापूर पश्चिममधील चिंतामणी चौकात सर्रास पाहायला मिळत होता. या त्रासाला कंटाळून अखेर मुलीने पोलीस स्टेशनची धाव घेतली आणि पोलिसांना ही माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ ॲक्शन घेत या तरुणांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा रजिस्टर क्रमांक 488/2024 BNS 78, 79, 296, बालकांचे लैंगिक अपराधापासून अधिनियमन 2012 कलम 12 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला असून सध्या दोनही तरुण कस्टडीमध्ये आहेत. बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे यांनी दिलेली सविस्तर माहिती. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
2-3 दिवसापूर्वी बदलापूर पश्चिम पोलीस ठाणे हद्दीत दहावीच्या एक 7 ते 8 मुली नेहमी त्यांच्या घरापासून निघून एक प्रायव्हेट खाजगी क्लासला जात असतात. तर त्यांचा पाठलाग दोन 18 वर्षाची, 18+ वर्षाची मुलं त्यांचा स्कूटीवरून पाठलाग करत असत आणि त्यांना शेरेबाजी करत असत, अश्लील शेरेबाजी करत असत आणि अशा प्रकारे त्यांना त्रास देत असल्यामुळे एका मुलीने त्यांना जाब विचारल्यानंतर त्यांच्यामध्ये थोडी झटापट झाली. झटापट झाल्यानंतर त्या सर्व मुली त्या मुलाला पोलीस स्टेशनला घेऊन आल्या. त्यानंतर आपण त्यांची पोक्सो अंतर्गत तक्रार दाखल केली आहे. सदर स्कूटी चालक आणि स्कूटीवरील त्याचा मित्र या दोघांनी छेडछाड केल्याचं निष्पन्न झाल्याने त्या दोघांना आपण अटक करून माननीय न्यायालयासमोर हजर केलेलं आहे.